वाहतूक कोंडी, चिमुरड्याचा बळी. ट्रॅफिकमध्ये 5 तास तिथेच घेतला अखेरचा श्वास. रुग्णवाहिका 5 तास वाहतूक कोंडीत अडकली. 16 महिन्यांच्या रियानचा बळी गेलाय. मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या आणि याच वाहतूक कोंडीत तब्बल 5 तास अडकल्यानं रियानचा मृत्यू झाला. वसईच्या पेल्हारा परिसरात राहणारा रियान शेख हा गुरुवारी दुपारी इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून खाली पडला होता. या अपघातात त्याच्या पोटाला गंभीर दुखापत झाली. त्यामुळे तातडीनं त्याला नायगावच्या चिंचोटीमधील गॅलेक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पुढील उपचारांसाठी त्याला तातडीनं मुंबईकडे नेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. त्यामुळे कुटुंबीय रियानला दुपारी 2:30च्या सुमारास रुग्णवाहिकेतून दुसऱ्या दवाखान्यात घेऊन निघाले होते. मात्र महामार्गावरील वाहतूक कोंडीत अँब्युलन्स अडकून पडली. त्यातच रियानची प्रकृती ढासळली आणि त्याची हालचाल बंद झाली. कुटुंबियांनी रियानला जवळच्या ससून नवघर गावातील एका लहान रुग्णालयात नेलं. मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. रियानच्या मृत्यूची बातमी कळताच कुटुंबियांना जबर धक्का बसला.
रियान शेख नाम का एक बच्चा था, वो पेला गांव में फातिमा मंजिल में रहता था। वहाँ से वो गिरने के बाद उसकी तबीयत थोड़ी नाजुक हो गई, लेकिन वो तबीयत उसकी तंदुरुस्त थी। तो उसके बाप ने उसको गैलेक्सी हॉस्पिटल में लेके गए। तो गैलेक्सी हॉस्पिटल में उनको बोला, डॉक्टर ने बोला कि उनको बॉम्बे लेके जाओ। तो बॉम्बे लेके जाने पर जब एम्बुलेंस में लेके गए तो कम से कम वो वसई फाटे से फाउंटन तक पूरा Traffic Jam था, लेकिन ससुर नगर तक वो पहुँचे थे। तो उसके बाद वहाँ उसके पिताजी ने उसको लड़के को कंधे पर बिठा के नज़दीक के हॉस्पिटल में लेके गया, लेकिन ट्रैफिक 5-6 घंटे न खुलने से वो लड़के की मौत हो गई।
याच ठिकाणी वाहतूक कोंडीत 30 जुलैला सफाळे येथील छाया कौशिक पुरव यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा याच वाहतूक कोंडीत अडकून 16 महिन्यांच्या रियानचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय.
तरी ह्याच्यात 0% नियोजन होतं आणि त्याचा फटका ह्या चिमुकड्याच्या मृत्यूला सामोरे जावं लागलं. वाहतूक कोंडीचा नियोजन करण्यामध्ये सबशेल, ट्रॅफिक डिपार्टमेंट आणि इकडची यंत्रणा पूर्णपणे फेल गेलेली आहेत. त्यांना आम्ही सुद्धा पत्र सुद्धा लिहिलेलं होतं की हे जर अध्यादेश लागले तर मोठा उद्रेक होऊ शकतो आणि तेच झालं. ह्याचा आम्ही सांगत होतो की हे मुंबई अहमदाबाद महामार्गावर पार्किंग झोन बनवा, या पार्किंग झोनमध्ये तुम्ही या गाड्या लावा आणि
रियानला वेळेत जर उपचार मिळाले असते तर रियान वाचला असता. वाहतूक कोंडीमुळे एखाद्याचा जीव जातो हा प्रशासनाचा नाकर्तेपणाच. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वर्सोवा ते वसई फाटा दरम्यान सातत्यानं निर्माण होणारी वाहतूक कोंडी आता जीवघेणी ठरू लागली आहे.
ठाणे तसेच घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पहाटे 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहनांना प्रवेशबंदी लागू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे ठाणे तसेच घोडबंदर भागातील वाहतूक सुरळीत होण्यास मोठी मदत झाली आहे. असं असलं तरी या अवजड वाहन बंदीचा परिणाम हा वसई विरार भागातील महामार्गावरती होऊ लागलाय. प्रशासनाकडून वाहतूक कोंडी सोडवण्यावरती भर दिला जात नाही आणि त्यामुळेच ही अशी वेळ येते. Manoj Satvi, NDTV Marathi, Vasai.